इंदापूर शहराचे छोट्या शहरात 20 ते 50 हजार लोकसंख्येच्या गटात तसेच 1581 शहरांमध्ये आज अखेरची उच्चतम कामगिरी करून देशात पाचवा आणि राज्यात प्रथम क्रमांकावर झेप घेतली. कचरामुक्त शहर मानांकनामधील 3 स्टार मानांकन तसेच ODF++ मानांकन प्राप्त झाले. स्वच्छ सर्वेक्षणामध्ये घरोघरी कचरा संकलन, कचरा विलगीकरण, कचरा प्रक्रिया, कचरा तक्रारींचे निवारण, सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, व्यावसायिक, रहिवासी आणि मार्केट क्षेत्र स्वच्छता, जलस्रोत आणि सार्वजनिक शौचालय स्वच्छता तसेच स्वच्छता ही सेवा, कोंढाळमुक्त रस्ते आणि ब्लॅक स्पॉट सुशोभीकरण आदींचा समावेश झाला आहे. इंदापूर शहराची स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेमध्ये आज अखेरची सर्वोत्तम कामगिरी आहे. याप्रसंगी कर्मचाऱ्यांनी फटाके वाजवून, एकमेकांना पेढे वाटून जल्लोष साजरा केला. यावेळी मार्गदर्शन करताना इंदापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रमेश ढगे यांनी कर्मचाऱ्यांचे गुणगौरव करून असे सांगितले की हा सन्मान फक्त इंदापूर नगर परिषदेचा नव्हे, तर संपूर्ण इंदापूर शहराच्या नागरिकांचा विशेष सन्मान आहे. आपल्या शहराने दाखवलेली जागरूकता, नागरिकांचा स्वच्छतेसाठी सहभाग आणि कर्मचाऱ्यांनी केलेले प्रामाणिक श्रम यामुळे हे शक्य झाले. आपण पुढेही स्वच्छता ही सेवा मानून शाश्वत शहरांकडे वाटचाल करीत इंदापूर शहराची प्रगती करू, अशी प्रतिक्रिया इंदापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी शिवाजी पवार.